नमस्कार मंडळी, आणि आता आपण निघालेलो आहोत महाडच्या ST स्टँडवरनं. हे ST स्टँडचा परिसर आहे आणि आपण आता STने निघालो आहे रायगडवाडीला. रायगडवाडी जाण्याचं कारण म्हणजे ह्यांच्या मामांची, बाळामामांची कार तिथे आहे आणि तिथून आपण पूजा आहे त्यांच्या गावाला, आज पूजा करून तिथून आपण निघायचं मुंबईला. आणि ही आता ST लागलेली आहे, दुपारचं 12:30 वाजलेले आहेत आणि ST थोड्या वेळात झालेल आणि डायरेक्ट आता इथून रायगडवाडीला गेलो की तिथे आपण पूजाला जायचं, पूजेवरून जेवण वगैरे करून तिथून निघायचं. तर चला, आता गाडी निघालेली आहे. आणि हे बघा, आता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पोहोचलेलो आहोत. हा आमचा महाडचा छत्रपती शिवाजी महाराज चौक, असा ऐतिहासिक असा आमचं महाड. आणि आता 4-5 दिवस आपण बाहेर चाललेलो आहोत, तर खूप छान वाटते आज. आणि STतला प्रवास वगैरे. तर चला आता निघूया आणि पुढे जाऊया. चला तर आत्ता आपण आलेलो आहोत पाचाडला, पण ड्रायव्हर म्हणतात वरती खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला आहे ना ते हा समोर हॉटेलही दिसतंय सुंदर असं, ते आम्हाला म्हणतायत की रोपवेच्या इथे तुम्हाला उतरावं लागेल कारण वरती गर्दी आहे. तर सगळे प्रवासी रिक्वेस्ट करतात त्यांना, पण ते आता ऐकतात ते बघूया पुढे. नाही तिथून आपल्याला चालत जावं लागेल असं वाटतंय कारण आणि हे बघू शकता हिंदवी किती खुश आहे. हिंदवीने STचा प्रवास म्हणजे मला असं वाटतं पहिल्या दुसऱ्या वेळेसच केला असेल, कारण ती सहसा ST बसायचा एवढा काही योग तिला येत नाही. छान वाटते तिला बघा. तर रायगडचा पायथा जवळ आलेला आहे आणि ST जर वरती गेली नाही तर आम्हाला खूप लांब पडणार आहे चालत चालत. बघूया आता कुठे सोडतायत ते.
इधर से और पैदल भी जाना है।
दीदी.
गाड्या लावल्या.
आणि आम्हाला उतरवलं रोपवेच्या इथेच, कारण गाडी काय वरती त्यांनी आणलीच नाही. आणि इथून आता थेट 4 किलोमीटर तरी चालायचं आहे.
काय बोलताय?
सगळ्यांना टेन्शन आलं आता कसं जायचं वरती ते. तर आणि फोन लावते तर फोनला नेटवर्कसुद्धा नाही आहे. आणि हे बघा, आम्ही चालत चालत आता निघालेलो आहोत. कधी पोहोचतोय ते बघूया आता. सगळे दमलेत फुल. आणि तितक्यात आम्ही आता मंदिरात पोहोचलेलो आहोत. मंदिरात दर्शन घेतलं आणि जेवणाच्या लाईनमध्ये उभे आहोत. जेवण झालं की इथून हे बघा मामी दोन्ही आमच्या, ह्या पण आमच्या गाडीवर असणार आहे सोबत आमच्यासोबत. आणि आता बघा आम्ही गाडीत बसून निघालेलो आहोत मुंबईला. गाडी अशी पॅक झालेली आहे.
सर.
अरे ते समुद्रामध्ये काढतात ना ते खनिज, त्याच्यामध्ये ते केमिकल काढतात ना, त्याच्यामधला गॅस बाहेर येतो, तो जाळून टाकतात. नाहीतर तो हवेत.
आणि पुढे आम्ही आलो आणि वाकण फाट्यावर, पाली वाकण फाटा, तिथे आम्ही नाश्ता केला सर्वांनी छानपैकी असं.
बाबा कुठे आहेत? हा हा.
हे बघू शकता गाई मामीच आहेत त्या आमच्या. आणि वाकण फाट्यावर फुल गर्दी होती खूप. आणि मग आम्ही हॉटेलला आलो, सगळ्यांनी आपला चहा नाश्ता काय होता तो केला आणि जरा तिथे फ्रेश झालो आधी. आणि तिथून आम्ही नंतर हिंदवीला काय खायचं होतं, काय कुरकुरे वगैरे ते तिने घेतले आणि तिथून आम्ही निघालो परत पुन्हा वाकण फाट्यावर.
वाकण. सूर्य अस्ताला जाताना.
आणि वाकण फाट्यावरून निघालो पुन्हा मुंबईकडे. कुठे गेली हिंदवी नंतर? सगळ्याची तर बसण्याची तयारी, इथून बसायचं आणि डायरेक्ट आता मामांच्या घरीच जायचंय. आणि आज आहे आमची ॲनिव्हर्सरी, त्यासाठी आणि जयचा घरी बड्डे सुद्धा आहे, असं तर आहे कार्यक्रम. आणि आम्ही आत्ता इथे आलो, पहिला CNG gas भरला, कारण CNG गॅसला लाईन मामाने लाईनीमध्ये उभे होते आणि आम्ही सगळे इकडे बसलेलो आहोत. हे बघा, हे आले फ्रेश होऊन जरा, त्यांना काय हात रुमाल मिळाला नाही म्हणून माझी ओढणीच वापरली. आणि पुन्हा पुढे निघालो आपण मुंबईच्या दिशेने.
मागाशी
मागे
कधी पण 10 सकाळी झाले मला पण जाऊ.
आणि आम्ही घरी पोचलो होतो. वाढदिवसाची पूर्ण, ॲनिव्हर्सरीची पूर्ण तयारी झाली होती. गेलो डायरेक्ट आम्ही केक कापायलाच घेतला आणि केक कापून मस्त सर्वांनी सेलिब्रेशन केलं आणि जरा फ्रेश होऊन
चलो.
नाही नाही
झोपून गेलो.
Happy anniversary to you, happy anniversary to.
गाणं ए mobile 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 मध्ये लाव ना.
मोबाइल में कुछ नहीं बजता है वो. आपण ऐसे मोबाईल.
बसताय वो.
एनिवर्सरी का क्या बोलने का?
ए रुक जा, मैं बोलता है.
आणि तिथून आम्ही सकाळी उठलो आणि मामा आम्हाला घेऊन आले नेहरू तारांगणला. खूप सुंदर होतं आकाशगंगा. खूप छान असं आकाशात कसे तारे आहेत आणि त्याची पूर्ण माहिती आम्हाला खूप छान अशी मिळाली. हे बघा, नेहरू तारांगण मुंबईला आहे.
आले आले.
अतिशय सुंदर होतं. खूप तिकीट वगैरे पण आहे, पण खूप सुंदर. हे नक्की मुंबईला गेलात तर बघा, कारण मला खूप आवडलं ते. आणि हिंदवी आम्ही सर्वजण बघून आनंद घेतला. आणि हे बघा, हे असं हिंदवीने मस्त फोटो वगैरे काढले आणि तिथून आम्ही निघालो.
आता आम्ही चाललोय आमच्या घरी अंधेरीला. आणि उद्याचं पण दाखवू आपण. Bye bye.
थांब.
Like, share, subscribe करा.
तिथून आम्ही मग गेलो चर्चगेटला आणि तिथे आम्ही बर्गर किंगला गेलो. तर हे बघा, हिंदवीने मस्त बर्गर किंगचं हे घातलं होतं, कॅप घातली होती आणि बर्गर ऑर्डर केला त्यांना, सगळ्यांसाठी एक बर्गर ऑर्डर केला आणि मस्त त्यांनी आनंद घेतला.
आणि
आणि काय ते थंडा कोक वगैरे असं काय काय हिंदवी खायला ग.
मी सगळं खाल्लं आणि कोल्ड्रिंक पिला,
नाही.
हे बघा, आणि तिथून आम्ही पुढे गेलो.
पिझ्झा वगैरे सगळं.
दे येतोय मी चालत.
मस्त वाटतं एकदम. काय हिंदवी कुठे? हिंदू या. काय
पैसे.
तिथून आम्ही मग आलो हुतात्मा चौकामध्ये. ह्यांनी आम्हाला तिथूनच पुढे नेलं. फॅशन स्ट्रीटच्या इकडे कुठे त्यांनी नेलं आम्हाला. म्हटलं तिथून थोडेसे कपडे वगैरे मुलींना बघूया. आणि मग मुली खूप दमल्या होत्या, खूप ऊन होतं, त्यामुळे आपण मस्त थंडा प्यायलो.
पोट भरलेलं.
तिथून आम्ही निघालो घरी आणि अंधेरी स्टेशनवरून.
घरी निघालो. अंधेरी स्टेशनवरून आम्ही निघालो.
आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा.